म्हणतात की पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधलं होतं. तर ह्या मंदिरात सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे. बघताय बघा नक्षीकाम, बघा मंदिराचं कसं नक्षीकाम.
ओम नमः पार्वती पते.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट तुषार हराळे. तर आता सध्या आहोत आपण Ambernath मधील प्राचीन shiv mandir. तुम्ही बघतच आहात पाठीमागे. आपल्याला आज पूर्ण मंदिर कव्हर करायचं आहे आणि दर्शन घेऊन आपल्याला मंदिराचा इतिहास पण बघायचा आहे. तर चला आता पुढे जाऊया आणि आपला मंदिराचा इतिहास कव्हर करूया आणि दर्शन घेऊया. या, आपण आता टू व्हीलरने आलेलो आहोत, त्यामुळे टू व्हीलरची पार्किंगची सोय आहे. बघता इथे आज आम्ही इथे अपाची पार्किंग केलेली आहे. तर आपण एंटर करतोय. इथे जसं तुम्ही एंटर करताय इथे एक पूल आहे बघा. पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी भरून वाहतं. आता पाणी नाहीये, पावसाळा नाहीये, त्यामुळे आपण सध्या मार्च मध्ये आलोय, त्यामुळे पाणी सगळं सुकलेलं आहे. चला आता पुढे चाललोय आपण. जसं तुम्ही मंदिराला एंटर केला तर इथे आपल्याला चप्पल स्टँड दिलेला आहे. तिथे चप्पल काढून आपल्याला पुढे दर्शन जाऊ शकतो. तर पुढे बघा इथे समोरच मंदिर आहे. चला आता आपल्याला मंदिर पूर्ण कव्हर करायचं आहे. चला आता आपण आपण मंदिरामध्ये एंटर केलं. तर मला ओमकार सांग, आपल्याला टायमिंग काय मंदिराचं, काय सांगशील?
मंदिर सकाळी सहा वाजता ओपन होतं, ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
हा, सकाळी सहा वाजता ओपन होतं आणि संध्याकाळी नऊ वाजता बंद होतं मंदिर.
नऊ वाजेपर्यंत बंद.
ओके. आणि आज संडे?
महाशिवरात्रीला टोटल रात्रभर चालू असतं.
हा, महाशिवरात्री रात्रभर चालू असतं. मग मी जत्रा पण भरते इथे.
हो, जत्रा पण भरते.
चांगलं आहे. आणि सोमवारी पण खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही जर येणार असाल दर्शनासाठी तर ह्या टायमिंग मध्ये या, सकाळी सहा ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत. चला आता आपण दर्शन घेऊया आणि बाकी सगळं कव्हर करूया. या. Ambernathचा उगम महाभारतात काळापासून आहे. पौराणिक कथानुसार पांडवांनी त्यांच्या वनवासातील सर्वात कठीण काही वर्ष Ambernathमध्ये घालवली, जिथे त्यांनी हे जुने मंदिर एका रात्रीत मोठ्या दगडापासून बांधले. कौरवांकडून त्यांचा सतत पाठलाग होत असल्याने त्यांना इथून पळून जावे लागत असत. मंदिराच्या वास्तूमुळे देश विदेशातून अनेक लोक इथे येतात. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर शिवाची अनेक रूपे कोरलेली आहेत. पांडवकालीन मंदिर हे या मंदिराचे दुसरे नाव. मंदिराविषयी असे म्हटले जाते की जगात ह्यासारखे दुसरे कोणतेही मंदिर नाही. Ambernath Shiv मंदिराजवळ अनेक नैसर्गिक चमत्कार सुद्धा आहेत.
तर Ambernath मंदिरमध्ये तुम्हाला येण्यासाठी कसं यायचं, तर पहिली गोष्ट तुम्हाला इथून ज नियरेस्ट स्टेशन आहे Ambernath मंदिर, तिथून ईस्टला यायचं आहे. तिथून शेअर ऑटो आहे वीस वीस रुपये पर हेड, ती तुम्हाला दोन मिनिटामध्ये इथे येऊन तुम्हाला सोडेल. आणि जर तुम्ही मुंबईचे असाल तर मुंबईपासून पन्नास किलोमीटरवरतीच आहे आणि नियरेस्ट एअरपोर्ट सुद्धा मुंबईचंच आहे. त्यामुळे तुम्ही बाहेरच्या देशातनं किंवा बाहेरच्या स्टेटमधनं सुद्धा येत असाल तर मुंबईला तुम्हाला यायचं आहे. मुंबईमधून सेंट्रल लाईनला यायचं आहे, सेंट्रल दादर क्रॉस करून आणि अंबरनाथला यायचं आहे आणि अंबरनाथपासून दोन मिनिटावरतीच आहे. तर बघताय पाठीमागे, आता आपण दर्शन तर घ्यायचंच आहे. तुम्हाला रूट कळला असेल, काही डाऊट्स असतील तर मला कमेंटमध्ये सांगा.
ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
अकराव्या शतकात बांधलेल्या या मंदिराबाहेर दोन नंदीबैल आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावर तीन मुख्य मंडप आहेत. आत असताना हॉलमध्ये पुढे गेल्यावर गर्भगृहात हे जे नऊ चरणांच्या खाली स्थित आहे ते मंदिराचे मुख्य शिवलिंग आहे. हे त्रिमस्तकीचे आहे आणि त्यांच्या गुडघ्यावर एक स्त्री सुद्धा आहे जी शिव पार्वतीची आकृती दर्शवते. वरच्या भागाला शिवाला नृत्याच्या मुद्रेत चित्रित केलेले आहे. तर आपण आता मंदिरात दर्शन घेतले, पूर्ण मंदिर कव्हर केलं. गाभाऱ्यामध्ये तुम्ही बघितलं, पण गाभाऱ्यामध्ये पूर्ण कॅमेरा अलाव नाहीये, त्यामुळे भगवान शंकराची पिंड आहे ती खूप सुंदर आहे. तुम्ही आलात तर दर्शन घ्या, मनाला खूप शांती मिळेल. तर पहिली गोष्ट, मी मंदिर सगळं फिरलो तर मंदिराच्या जो आता तुम्ही बघताय मंदिराचं नक्षीकाम जे इन्फ्रास्ट्रक्चर केलेलं आहे खूप छान आहे. आणि त्याच्यावरती जवळजवळ म्हणजे मी बघतो की भगवान शिवशंकराच्या रूपांचे वर्णन केलेले आहे पूर्ण मंदिरावरती. त्याच्या व्यतिरिक्त गणेशाचे, परत कार्तिकेय त्यांचे त्यांच्या मूर्ती आहेत इथे. परत म्हणजे स्टोरी टेलिंग पण केलेली आहे असं, म्हणजे जे मंदिरावरती आहेत, म्हणजे देव देवदेवांचं देव देवदेवतांचं जे युद्ध होतं त्यांचं पण काहीतरी स्टोरी टेलिंग या मंदिरावरती केलेलं आहे. असं म्हणतात की पांडवांनी एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधलं होतं जेव्हा वनवासाला ते निघाले होते तेव्हा. त्यामुळे हे हजारो वर्षापूर्वीचं हे प्राचीन मंदिर आहे अंबरनाथमधील.
बघताय बघा नक्षीकाम बघा मंदिराचं कसं नक्षीकाम केलंय, खूप छान असं नक्षीकाम आहे बघा. सगळे असं पूर्ण एकदम अं, हेमाडपंथी बोलतात ना, त्या त्या स्थापत्यकलेचं हे नक्षीकाम आहे. आणि जेव्हा पांडवांनी हे मंदिर बांधलं होतं, हे बघा दिसतंय, हे हे दिसतंय तुम्हाला, म्हणजे दगडावर दगड रचून हे असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. हे बघा प्रॉपर असं प्रत्येक ठिकाणी नक्षीकामाच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत इथे. मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेर पूर्ण बसायला खूप मोठी जागा आहे असं. सकाळ सकाळी अं, व्यायाम चाललाय सकाळ सकाळी मस्त असा. मित्रांनो आता मंदिराचं दर्शन तर आम्ही घेतलंय, मंदिर बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये, खूप सुंदर मंदिर आहे. आणि मला एक सांगायचं झालं तर बघा, तर तुम्हाला आपल्याला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व कुठेच नाहीये असं आहेच नाही. तर ह्या मंदिरात सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अस्तित्व आहे. त्यामध्ये एक स्टोरी आहे, ते मी तुम्हाला सांगतो. कसं आहे, हा इथे क- दुर्गाडी किल्ला आहे कल्याण वेस्टला, तुम्हाला दिसत असेल ते व्हिडिओमध्ये प्रॉपर तुम्हाला दिसणार नाही, पण इथे दुर्गाडी किल्ला आहे. जेव्हा शिवरायांच्या काळामध्ये अं, कल्याण डोंबिवली तुम्हाला माहिती आहे, कल्याण डोंबिवली सुद्धा म्हणजे भरपूर भिवंडी आक्रमण होत होते या साईडला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज ह्या साईडला युद्धासाठी येत असत. तेव्हा त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आले होते, युद्ध चालू होते ह्या साईडला, तेव्हा दुर्गाडी किल्ला हा मुघलांकडे होता. तर त्यांनी त्यांना कळलं होतं की आपले छत्रपती शिवाजी महाराज इथे आलेले आहेत, तेव्हा त्यांनी तोफगोळा टाकला होता छत्रपती शिवाजी महाराजांवरती, ते मंदिरात आहेत असं समजून. पण इथे मंदिरात नव्हते ते, तिथे पिंपळाचं झाड आहे तिकडे ते लपले होते. तेव्हा तो तोफगोळा येऊन या मंदिरावरती पडला. तो ओंकार जरा दाखव, मंदिरावरती काय मंदिरावरती पडला आणि मंदिराचा वरचा जो भाग दिसतोय तो नष्ट झालेला. पण हे तुम्हाला इतिहासामध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही वाचून वाचू शकता पुस्तकांमध्ये, भरपूर पुस्तकांमध्ये आहे. त्यामुळे मंदिर खूप मोठं होतं. आता सध्या ते पडक्या अवस्थेत आहे वरच्या साईडला. तुला काय वाटतं आपल्या मा- शिवाजी महाराजांबद्दल काय सांगशील?
छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल सांगणं असं खूप काही आहे, बट एक गोळा त्यांचा काही बिघडू शकत नाही एवढं मला फक्त वाटतं.
हम्म. <laughs>
आपले महादेव भगवान शंकर यांच्या अस्तित्वाला धक्का देण्यासारखा कुठला गोळा निर्माण झाला नाहीये.
हम्म. हम्म. बाय, बरोबर बोललास.
हा. जरी मुघलांनी त्यांच्या वरच्या एका टोकाला गोळा मारला असेल तरी पण अजून पूर्णच्या पूर्ण मंदिर जसं तसं जसं प्राचीन काळात आहे तसं तसं उभं आहे.
हम्म. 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 इथे तुम्हाला एक सांगायचं झालं तर इथे अं, मी असं ऐकलंय की इथे एक अं, गरम पाण्याचं टाकं सुद्धा आहे, ते आहे का बघूया. आणि इथे एक अं, गुफा सुद्धा आहे, ती गुफा आता सध्या पडक्या म्हणजे बंद आहे. ती डायरेक्ट गुफा पंचवटीला ओपन होते.
ही गुफा सरकारने सध्या बंद केली आहे.
ते काय रिझन आहे मला माहिती तुला?
काही नाही, काही रिझन ते ऍक्च्युली आपल्याला उघड नाही केलं सरकारने, पण काही गोष्टींसाठी त्यांनी बंद केली आहे.
हम्म. म्हणजे गुफा आहे म्हणजे इथे, आणि ती डायरेक्ट आपल्याला पंच पंचवटीला ओपन होते ती गुफा.
गुफा होती खूप खूप जुनी होती गुफा. हा.
चालेल, चला चला तुम्ही पण या, दर्शन घ्या. आता आपण बाकीचं काय आहे ते बघूया आणि बोलूया. चला पुढे या. मित्रांनो, अं, इथे जसं आपण शिवमंदिर कव्हर केलं तर इथे एक मंदिर आहे, हे बघा तुम्हाला दिसतंय. इथे पण आपण दर्शन घ्यायला चाललोय. मंदिर बंद आहे का? मित्रांनो, हेच ते पिंपळाचं झाड आहे जिथे मी तुम्हाला सांगितलं आता महाराज इथे लपले होते आणि तो तोफगोळा येऊन आपल्या शिवमंदिरावरती पडला. हे बघा, हे हेच ते पिंपळ, खूप जुनं झाड आहे. हेच ते पिंपळाचं झाड. आपण अं, भगवान शिवशंकराचं दर्शन घेतलेलं आहे. सकाळ सकाळी दर्शन घेऊन खूप छान वाटलं आम्हाला. तुम्ही पण व्हिडिओ जर दर्शन घेतलं, तुम्हाला पण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर ओंकार, तुला कसं वाटलं मग दर्शन घेऊन?
मस्त, सकाळ एकदम मस्त झाली.
सकाळ सकाळ खूप छान झालेली आहे आपली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.